नमस्कार महाराज. दोन ऊसाचे तणनाशकाचे दोन वेगवेगळे डोस, म्हणजे बांधणीच्या पूर्वी आणि बांधणीच्या नंतर असले जबरदस्त सांगणार आहे की तुमच्या शेतामध्ये कुठलंच गवत राहणार नाही. अजून असंही नाही की ह्या व्हरायटीला चालेल का, त्या व्हरायटीला चालेल का, त्याला प्रॉब्लेम होईल का, नाही महाराज, सगळ्या व्हरायटींना चालेल आणि परफेक्ट कार्यक्रम लावेल. म्हणजे 2 फुटापासून तर बांधणी झाल्यानंतर जे सांगणार आहे ते 5 फुटापर्यंत तण सगळं कार्यक्रम आवरेल तुमचा आला. तर महाराज बांधणीपूर्वी म्हणजे सुरुवातीच्या अवस्थेमध्ये, लहान अवस्थेमध्ये तणनाशक जे आहे, जो फॉर्म्युला बनवायचा आहे 10 पंपासाठी किंवा एका एकरासाठी, तिथे काय करायचं आहे महाराज, ऊसामध्ये डायरेक्स म्हणून आदामा कंपनीचं एक औषध येतं ज्याच्यामध्ये ड्युरॉन नावाचा घटक आहे, हे अर्धा किलो, नंतर 250 ग्रॅम सेंकॉर ज्याच्यामध्ये मेट्रीब्युझिन नावाचा घटक आहे ते 250 ग्रॅम, नंतर 1 लिटर 2,4-D याचं सोल्युशन जे आहे याचं 10 ग्लासचं सोल्युशन बनवायचं महाराज आणि निवांत फवारायचं एकदम. तुम्हाला तुमच्या शेतामध्ये कुठलंही काडी, कचरा, गवत काहीच दिसणार नाही, फक्त ऊस, एका ऊस शिल्लक दिसेल महाराज. एक नंबर भारी फॉर्म्युला आहे हा. आणि इथून थोडंसं पुढे म्हणजे बांधणी झाल्यानंतर किंवा गवत खूप मोठं झालंय आता असं आलंय आवाक्यात येत नाही, तर अजून थोडा भारी फॉर्म्युला याच्यामध्ये काय करायचं महाराज, तो आदामाचं जे डायरेक्ट आहे ड्युरॉन नावाचा घटक ते अर्धा किलो, नंतर तमर आदामाचं ते अर्धा किलो आणि 1 लिटर 2,4-D हे 10 ग्लास पाण्यामध्ये करायचं महाराज. आणि 15 लिटरच्या एक ग्लास आणि 15 लिटरच्या पंपाला एक ग्लास पाणी टाकायचं महाराज आणि ते फवारायचं. इतका तुफान रिपोर्ट येईल ना तुमच्या तणनाशकाचा, तुम्हाला गवत नावाचा प्रकारच दिसणार नाही, दात कोरायला सुद्धा काडी दिसणार नाही महाराज. तर हा फॉर्म्युला वापरा, तुम्हाला नक्कीच चांगला फायदा होईल. जय हिंद.